नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे रेशनच्या तांदळापासून बॅटर. तर ह्याच्यापासून तुम्ही अनेक पदार्थ करू शकताय. तर हे रेशनिंगचं तांदूळ आहे, ते मी ह्या वाटीने 4 वाटी घेतले. ह्याला परफेक्ट मेजरमेंट मी आज सांगणार आहे. ह्या वाटीने मी 4 वाटी तांदूळ घेतले आहेत रेशनिंगचे, हे स्वच्छ करून घेतलेले आहेत, नीट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ही 1 वाटी, 4 वाटी तांदूळ आहे तर 1 वाटी मी उडीद डाळ घालणार आहे ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यापेक्षा छोट्या वाटीने ही अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घालणार आहे. तर हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला एक 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी एक 4 ते 5 पाण्याने ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. पूर्ण तांदूळ भिजतील एवढं पाणी ॲड करायचं आहे. हे तांदूळ फुगतंय जास्त. तर हे आता पाणी घालून आपण एक 7 ते 8 तास ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे झाकून. ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा मेथी घालणार आहे. मेथी ऑप्शनल आहे, जर असेल तर घाला, नाही तर स्किप केलं तर चालते. आणि उन्हाळ्यामध्ये करताना हे बॅटर नाही जरी मेथी घातली तरीही चालते. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मेथी घालणं कंपल्शन आहे. तर मेथीमुळे ते छान भिजतंय पण आणि छान बॅटर फुगतंय, त्याच्यामुळे घालायचं. आणि हे आता आपण एक 7 ते 8 तास ह्याला व्यवस्थित झाकून ठेवून देऊया. बघू शकता तुम्ही, आपण 8 तास तांदूळ सकाळपासून भिजत घातलेलं, तांदूळ केवढं फुगलेलं आहे बघा. हे आता डाळ तांदूळ व्यवस्थित सगळं असं फुगलेलं आहे, हातानं तांदूळ मॅश होते हे बघा. तर हे असं तांदूळ फुगायला पाहिजे. आता आपण ह्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. ह्याचं पूर्ण पाणी नितळायचं आहे आणि मिक्सरमधून ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तांदूळ वाटताना आपण ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे, हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे, कारण आपण स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेलं आहे. तर हे पाणी स्वच्छच आहे, ह्याच पाण्याचा वापर करून आपण हे तांदूळ बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असे वाटून घ्यायचं आहे पीठ आपल्याला बारीक एकदम. चला तर मग हे सगळं तांदूळ मी आता वाटून घेतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, मी सगळं तांदूळ वाटून घेतलेलं आहे आणि हे कुकरमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही मोठ्या भांड्यात कशाही ठेवू शकताय, खरं भांड्यामध्ये जास्त जागा शिल्लक पाहिजे, कारण पीठ हे फुगतंय. ह्याला हलवायचं नाही आहे चमच्याने वगैरे, हे असंच टोपण झाकून पूर्ण रात्रभर हे असं ठेवायचं आहे. तर ह्याला अजिबात आपण हलवलेलं नाही आहे, तसंच बारीक करून ह्याच्यामध्ये जास्त जागा ठेवलेली आहे आणि हे आता आपण ओव्हरनाईट ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये थंडीच्या दिवसात जर तुम्ही हे बॅटर करणार असाल तर त्याच्यामध्ये 1 चमचा दही टाकायचे आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे त्याच्यामुळे ह्याला गरज नाही आहे आता दही वगैरे टाकायची. हे असंच आता रात्रभर ठेवून देऊया आपण.
ह्याला रात्रभर भिजत ठेवून आता आपण ह्याला कुकर उघडूया. हे बघा, हे पीठ असं झालेलं आहे, फुगलेलं आहे. ह्याला आपण आता जेवढं लागणार आहे तेवढंच यूज करायचं आणि त्यात मीठ घालायचं आहे, नाहीतर हे असंच पीठ आणि झाकून ठेवायचं आहे. हे फ्रीजमध्ये एक 2-3 दिवस राहतं आहे आणि असं फ्रीजच्या बाहेर हे पूर्ण एक दिवस असं मीठ न घालता ठेवलं तरी राहते. तर ह्याच्या पुढची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे, ह्यापासून वेगवेगळे पदार्थ. तर ह्या व्हिडिओमध्ये मी एवढीच रेसिपी करणार आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.